चला नमस्कार, मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे सकाळी पराठे करते मी. घडीचे पराठे कसे करणार ते दाखवणार आहे. चला तर बघूया आपण पराठे. चला मी पराठ्यासाठी आता पीठ घेतलेले गव्हाचं, ते मळून घेते. मी करणार आहे घडीचे पराठे नाश्त्यासाठी आणि त्याच्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बघा पोळी लाटते मी आता. त्याच्यावर थोडंसं तूप लावायचं आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे आणि घडी ठेवायची एकावर एक पोळीची, म्हणजे पराठ्याला लेअर छान येते मस्त आणि खायला पण छान लागतो. आणि असं गोल त्याला गोल करून घ्यायचं आहे मस्त आणि आपल्याला पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे ते. इकडे तवा ठेवलेला आहे मी गॅसवर, तिथे आता पराठा टाकलेला आहे त्याच्यावर आणि तूप लावून घे घेते त्याच्यावरून आणि नंतर उलटून घ्यायचा आहे आपल्याला पराठा आणि परत वरतून अजून तूप लावायचं आहे आपल्याला पराठ्याला, म्हणजे छान मस्त तळला जातो आपला पराठा. छान फुगलेला आहे बघा पराठा आणि आता पराठा आपला तयार आहे. तीन पराठे केलेले आहे मी नाश्त्यासाठी. छान तयार झालेले बघा पराठे. घरची साय होती मी काढलेली, पाच सहा दिवसाची साय जमा केलेली आहे आणि आता मी तूप बनवणार आहे त्याचं. गाईचं दूध येतं घरी आणि छान मस्त पिवळसर तूप तयार होतं आपलं गाईचं. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ती साय टाकलेली आहे. बर्फाचे खडे घेतलेले आहे चार पाच आणि थोडंसं गार पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान लोणी तयार होतं मग. बघा मस्त निघालेलं आहे लोणी आपलं. आणि आता गॅसवर कढई ठेवूया आपण आणि त्याच्यामध्ये ते लोणीचा गोळा टाकूया आपण आणि थोडंसं चमच्याने हलवत राहायचं आहे आणि तूप तयार होतं आहे बघा आपलं मस्त पिवळसर तूप तयार झालेलं आहे. आणि मी आता एका बरणीत भरून ठेवते काचेच्या, गार झाल्यानंतर टाकते बघा त्याच्यामध्ये.
आणि तूप तयार झालेलं आहे आपलं, खाण्यासाठी तयार.
वास मस्त नाही यायचा. इथं फुलं दे त्याच्या मम्मी, लक्ष दे मी इकडे वास.
हां हां हां. काय करताय दोघं? काय करताय? गणपती बाप्पा पाय पडताय? हां, ते बंद आहे. हां, काय करते काय करते अशी? चला चला या. अरे बंद होत. मला.